नमस्कार, या ठिकाणी पहा, तुम्ही आधार कार्डचे बरेचसे कामं तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता. तुम्हाला कुठेही आधार सेंटरवर जायची गरज नाही आहे. फक्त काय काय कामांसाठी जावं लागतं, परंतु बरेचसे कामं जी आहेत यापैकी तुम्ही आधार कार्डची दुरुस्ती असेल किंवा आधारला तुम्हाला तुमचे नाव चेंज करायचं असेल किंवा तुमचा पत्ता चेंज करायचा असेल, असे बरेचसे कामं तुम्ही घरी बसल्या करू शकतात. आता या ठिकाणी पहा, बरेचसे वेळी आपल्या जर एखाद्या वेळेस नवीन या ठिकाणी लग्न झाल्यानंतर, नवीन विवाह झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या पत्नीचं या ठिकाणी आधार कार्ड त्यांच्या पत्नीच्या गावाचं असतं, त्यामध्ये त्यांच्या वडिलाचं नाव त्या ठिकाणी असतं त्या पत्नीच्या नावावरती. तर त्या पत्नीचं आधार कार्डावरती पतीचं नाव कसं लावायचं आहे तर तुम्ही ते पण या ठिकाणी बघू शकता. संपूर्ण भरपूर अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये भेटणार आहे की आधार कार्डची तुम्ही कोणकोणते कामं जे आहे ते घरी बसून करू शकतात. या ठिकाणी पहा, तुम्हाला ह्या वेबसाईटवर यायचं आहे. ह्या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा लॉग इन करा यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि तुमचा जो आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी आणि ओ टी पी टाकून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी बऱ्याचशा भाषा जे भाषा या ठिकाणी बऱ्याचशा भाषा या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतात. यामध्ये इंग्रजी आहे, हिंदी, बंगाली, कन्नड, गुजराती, कोणत्या भाषेमध्ये तुम्ही मराठी आहे, जी तुम्हाला भाषा येते त्या भाषेमध्ये तुम्ही ते निवडू शकता. तर या ठिकाणी आपण मराठीमध्ये निवडलेलं आहे. या ठिकाणी जे आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात की तुम्ही आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला किती रुपये लागतात, नाही का. आधार जर तुम्हाला नोंदणी आणि अपडेट शुल्क किती, त्यानंतर नाव नोंदणी आणि फार्म अपडेट, ह्यानंतर त्यानंतर आधार नोंदणी आणि अपडेटसाठी सहाय्यक कागदपत्राची यादी या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण भेटून जाईल. त्यानंतर पहा, आधार कार्ड डाउनलोड करायचं असेल तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड डाउनलोड करू शकतात. या ठिकाणी जे आहे तुम्हाला आधार कार्ड डाउनलोड भेटून जाईल. यावर तुम्ही क्लिक करायचे आणि तुमचं आधार कार्ड जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकतात. आता आधार डिजिटल स्वाक्षरी केलेले आणि पासवर्ड सुरक्षित इलेक्ट्रॉनिक प्रत डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. त्यानंतर आधार क्रमांक, ई व्ही I D, त्यानंतर तुमचं मोबाईल नंबर जोडायचा असेल किंवा ईमेल जोडायचा असेल तर या ठिकाणी आधार सो आधारसोबत नोंदणीकृत मोबाईल आणि ईमेल पडताळणीसाठी या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल टाकू शकतात. त्यानंतर पहा, तुमचं जे आहे ते पत्त्याचा पुरावा, कागदपत्रे काय अपलोड करायचे असतील, पत्ता बदलायचा असेल तुम्हाला, काय पत्त्यामध्ये काही चेंज करायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. या प्रकारे तुम्ही असं करू शकता. तुम्हाला अगोदर संपूर्ण माहिती देतो तुम्ही काय कोणकोणते कामं या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर पहा, या ठिकाणी तुमच्या आधारशी लिंक केलेले सोळा अंकी व्हर्च्युअल I D generate करण्यासाठी त्या ठिक या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर आधार लॉक अनलॉक करू शकता. तुमचा आधार तात्पुरता लॉक अनलॉक करण्यासाठी येथे क्लिक करा. कृपया ही सेवा काळजीपूर्वक वापरा, कारण की त्या ठिकाणी तुमचं आधार लॉक होऊ शकतं, त्यामुळं तुम्हाला नंतर अनलॉक करावं लागणार आहे. त्यानंतर पहा, बँक बँक बियांची स्थिती, म्हणजे तुमची बँक जी आहे तिचं त्याची स्थिती या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते तुमच्या कुटुंबातील सदस्याची मृत्यूची तक्रार नोंदवू शकतात, या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर यानंतर पहा, तुमचा मोबाईल नंबर जर तुमच्या आधार कार्डला लिंक नसेल, या ठिकाणी पहा, तुमचा मोबाईल नंबर आधारसोबत मोबाईल नंबर नोंदणीकृत नसला तरीही मिळू शकणाऱ्या सेवा. तुमचा मोबाईल नंबर जर लिंक नसेल तुमच्या आधार कार्डला तरी पण ह्या तुम्हाला सेवा भेटतात. तर कोणकोणत्या या ठिकाणी Aadhaar card P V C Aadhaar card जे आहे ते तुमचं P V C card order करा. तुम्ही आधार कार्ड जे आहे ते तुमचं आपल्या ए टी एम असेल किंवा नाही का A T M card A T M card P V सीसारखं असतं, पी व्ही सी कार्ड. मग आधार कार्ड पण ते पी व्ही सी सारखं तुम्हाला जे आहे ते येईल. तर ते सुरक्षित वॉलेट आकाराचे Aadhaar P V C card order order करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायला लागणार आहे. त्यानंतर Aadhaar card P V C card order स्थिती तपासण्यासाठी, म्हणजे तुमचं आधार कार्ड ते पी व्ही सी तुम्ही मागवलेलं आहे पण ते कुठपर्यंत आलेलं आहे ते मागवण्यासाठी आणि त्याची स्थिती चेक करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर नाव नोंदणी तपासा किंवा स्थितीत अपडेट करा. आता नाव नोंदणी किंवा अपडेट विनंतीची स्थिती तपासण्यासाठी तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. या ठिकाणी मृत व्यक्तीचे आधार निष्क्रियकरण स्थिती तपासा, या ठिकाणी तुम्ही हे चेक करू शकतात अशा प्रकारे. त्यानंतर नाव नोंदणी या ठिकाणी पहा, नाव नोंदणी जे आहे ते केंद्र शोधा. तुमच्या जवळचं जे केंद्र आहे आधार सेंटर, तुम्हाला ते शोधण्यासाठी तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुमचं जवळचं आधार सेंटर तुम्ही शोधू शकतात. त्यानंतर अपॉइंटमेंट बुक करा. या ठिकाणी नाव नोंदणी किंवा अपॉइंटमेंटसाठी अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी इथं क्लिक करू शकतात. त्यानंतर पहा जे आहे ते त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात आधार कार्डची वैधता तपासा, आधार कार्डची स्थिती सत्यापन करण्यासाठी येथे क्लिक करा. त्यानंतर तक्रार काय असेल तुमच्या आधार कार्ड संदर्भात किंवा आधार सेंटर संदर्भात तुमची तक्रार आणि अभिप्राय या ठिकाणी नोंदवू शकतात त्या ठिकाणी क्लिक करून. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या अशा भरपूर सेवा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. आधारच्या तुम्ही वेबसाईटवर येऊन तुम्ही ह्या संपूर्ण सेवा घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते तुम्हाला संपूर्ण जे आहे तुमचं आधारची जी माहिती आहे तुम्हाला या ठिकाणी पहा, एक नोटीस या ठिकाणी दाखवतो की तुमचा पत्ता किंवा दस्तऐवज अपडेट करण्यासाठी ही सेवा जी आहे ते फक्त चौदा सात दोन हजार सव्वीसपर्यंत मोफत आहे. तुम्हाला या ठिकाणी एकही रुपया लागणार नाही, तुम्ही मोफत जे आहे ती ही सेवा घेऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली, माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका असतील तर मला कमेंट करायला विसरू नका आणि हा इम्पॉर्टंट माहिती, तुमची महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.